नगरहून इथं मुंबईला आलेलो आहे. आता आपण स्थानिक लोकांनी आम्हाला इथं सपोर्ट करायचे की आपल्याला एस टीचा दाखला भेटला पाहिजे आणि एस टी मध्ये आपलं आणि एस टीचा आणि जी आर आज सरकारनं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला जी आर काढला पाहिजे.
त्या सर्व कानाकोपऱ्यातून उपोषण करते समाज बांधव यायला लागले, तर आपणही या, आम्ही आलोय, सर्व संभाजीनगरकर आलेत, तर वीस ते तीस गाड्या यायला लागलेत. आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, आपणास ही कळकळीची विनंती.
नगरवरून एक गाडी आलेली आहे आणि आपल्या कामोठीवासियांना एकच सांगणं आहे की आजचा आणि उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप भरपूर महत्त्वाचा आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी आपला कामधंदा सोडून जास्तीत जास्त लोकांनी आपल्याला ह्यांना सपोर्ट करायचा आहे. संभाजीनगरवरून अजून बऱ्याच गाड्या येणार आहेत, नंतर दुसऱ्या अजून भागातून कार्यकर्त्यांच्या गाड्या येणार आहेत की आपण जास्तीत जास्त समाजाने एकत्र येऊन अकरा वाजता स- जास्तीत जास्त लोकांनी जमा होऊन आपला पुढचा निर्णय घेऊ आपण.
जय मल्हार समाज बांधव हो हो. आज मंगळवार ठीक अकरा वाजता कळंबोलीवासीय व मुंबईवासीय सर्वांनी कळंबोलीमध्ये सुरू असलेल्या उपोषणस्थळी धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात सुरू असलेल्या उपोषणस्थळी राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून सर्व भागातून समाज बांधव, चळवळीतील कार्यकर्ते, सर्व उपोषणकर्ते, सर्व नेते मंडळी या उपोषण स्थळावर येणार आहेत. तर आपण सर्वजण ठीक अकरा वाजता समाजाची ही चळवळ झालेले शासनाचे आतापर्यंतचे दोन स्टेप कंप्लीट झाले समाजाच्यासाठी, समाजाच्या हिताच्या जात पडताळणी रद्द होणे असेल किंवा शिंदे समितीचा अहवाल शासनास सादर असेल, तर अशा दोन्ही पद्धतीनं शासनाकडे आपली पूर्तता सर्व कागदपत्रांची, सर्व जी आरची झालेली आहे. तर शासन जी आर काढण्यासाठी आज मंत्रालयीन कॅबिनेट होईल दुपारनंतर, त्यासाठी आपण सर्व मोठ्या संख्येने आजची आपली ताकद या ठिकाणी दाखवायची आहे. राज्याच्या
सर्व कळंबोली आणि मुंबई मधील सर्व समाज बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. मी साधू अंकुश परताळे, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे. माझे येथील स्थानिक रहिवासी बांधव समाज बांधवांना माझी एकच विनंती राहील, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आपलं आरक्षण आलं आलं होतं ते आरक्षणाचे सहा धनगर नावाचे सर्टिफिकेट सर्टिफिकेट जे होते ते आम्ही रद्द करून दाखवले.
तर आता तुम्हाला आम्हाला इथं सपोर्ट करायचे. आम्ही संभाजीनगरहून इथं मुंबईला आलेलो आहे. आता आपण स्थानिक लोकांनी आम्हाला इथं सपोर्ट करायचे की आपल्याला एस टीचा दाखला भेटला पाहिजे आणि एस टी मध्ये आपलं आणि एस टीचा आणि जी आर आज सरकारनं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला जी आर काढला पाहिजे. त्यासाठी येथील स्थानिक मुंबईमधील आपला समाज बांधव भरपूर आहे, त्यांनी आज आपल्याला सपोर्ट करा. एक दिवस तुमच्या कामाचा पडू द्या, आपल्या भावी पिढीचं कल्याण करायचंय, तुम्हाला एक दिवस द्यायचंय. आज तरी सर्वांनी इथं मंत्रालयावर आपल्याला मोर्चा काढायचा आहे. मंत्र मंत्रालय मोर्चा काढण्यासाठी आपल्या येथील उपोषण स्थळी ठीक अकरा वाजता सर्व समाज बांधव जमावं अशी माझी छत्रपती संभाजीनगर वासियांतर्फे माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय मल्हार.
जय मल्हार. आपले अ, संभाजीनगरवरून सगळी कार्यकर्ते कळंबोली येथे हजर राहिलेले आहेत, तर त्यांचे मनापासून आपल्या समाजासाठी नमस्कार करतो. त्यांनी सर्व लोकांनी हजर कळंबोलीतले राहणे गरजेचं आहे. उत्तम विरकर आहेत, आपल्या अ, राजकर्ता आहेत आणि संभाजीनगरचे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. सगळ्यांनी उपोषणासाठी हजर राहावे अशी सा- विनंती करत आहे.
आज कळंबोली येथे धनगर समाजाचे जयश्रीताई वाक्षीताई आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी इथं कळंबोलीच्या आपल्या समाज बांधवातर्फे जाहीर पाठिंबा म्हणून आलेला आहे. तरी आपल्या धनगर समाजाला न्याय हक्कासाठी आज कॅबिनेट मंत्री कॅबिनेटची मिटिंग आहे, त्याबद्दल आज कुठेतरी आपल्याला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथे सगळ्या बांधव आलेला आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी इथे हजेरी लावावी.